मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी माझ्याविषयी केलेले वक्तव्य गमतीने केलं होतं. मी कायम काँग्रेस आणि महाविकास आघाडीचंच काम केलेलं आहे. मी नेहमी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहिलो आहे, असा खुलासा मिरज काँग्रेसचे शहराध्यक्ष आणि ज्येष्ठ नगरसेवक संजय बापू मेंढे यांनी केला आहे. संजय बापू मेंढे हे मिरजेत पत्रकारांशी बोलत होते. कार्यसम्राट अशी ख्याती असलेले माजी नगरसेवक संजय बापू मेंढे यांच्या प्रभागातील काही विकास कामांचा शुभारंभ काही दिवसांपूर्वीच मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रतिक्रिया देताना सुरेशभाऊ खाडे यांनी माजी नगरसेवक संजय बापू मेंढे यांनी प्रत्येक निवडणुकीत माझं काम मेंढे यांनी केल्याबाबत वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यानंतर मिरज शहर आणि सांगली जिल्ह्यात खळबळ माजली. या प्रतिक्रियेनंतर माजी नगरसेवक संजय बापू मेंढे यांनी आपला खुलासा जाहीर केला आहे. नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या प्रभागाला जास्तीत जास्त निधी मिळण्यासाठी मी आमदार असतील, खासदार असतील त्यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा केला आहे. माजी आमदार स्वर्गीय शरद पाटील, माजी आमदार स्वर्गीय हाफिजभाई दत्तुरे आणि विद्यमान आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्याकडे निधीसाठी मी पाठपुरावा केला. निवडून आलेले लोकप्रतिनिधी आमदार हे पक्षाचे नसतात तर जनतेचे असतात, त्यामुळे त्यांनी माझ्या प्रभागातील विकासासाठी भरभरून निधी दिला. आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी जवळपास 3 कोटींचा निधी माझ्या प्रभागासाठी दिला, त्यामुळे जनतेची विकास कामं करता आली. आमदारांनी निधी जरी दिला असला तरी तो लोकांच्या विकासासाठी दिला आहे. मात्र पक्ष म्हणून मी काँग्रेस पक्षाशी नेहमीच एकनिष्ठ राहिलो आहे. मी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाशी ज्यांची ज्यांची आघाडी होती त्या महाविकास आघाडीचे प्रत्येक निवडणुकीत एकनिष्ठपणे काम केलं आहे, असंही माजी नगरसेवक संजय बापू मेंढे यांनी यावेळी सांगितलं. मला कोणत्याही अन्य पक्षाची ऑफर जरी असली तरी मी पूर्वीचा काँग्रेसचा होतो, आता पण काँग्रेसचा आहे आणि भविष्यात पण काँग्रेसचाच राहणार आहे, असाही दावा माजी नगरसेवक संजय बापू मेंढे यांनी यावेळी केला. Marathi S न्यूजसाठी मिरजहून
माजी मंत्री आमदार माननीय सुरेश भाऊ खाडे साहेबांनी या ठिकाणी एक गमतीनं त्यांनी त्या ठिकाणी शब्द बोलून गेले की संजय मेंढेंनी काँग्रेस बाजूला ठेवून या ठिकाणी मला 4 इलेक्शनला मदत केली. पण तो जो शब्द होता किंवा ते वाक्य होतं ते असं गमतीनं बोललेलं होतं, त्यांनी काय खरोखर बोललेलं नव्हतं खऱ्या अर्थानं. आणि तसंही काय नाही, मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि काँग्रेस पक्षाचंच काम मी आजपर्यंत करत आलेलो आहे. यावेळेला आघाडीचा शिवसेनेचा उमेदवार असताना सुद्धा मी आघाडीचंच काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून तर माझ्या वार्ड क्रमांक 5 मध्ये मशालला जवळजवळ 467 मताचं लीड या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. काम करत असताना महानगरपालिकेच्या निधीमधून संपूर्ण या वार्डाचा विकास करता येत नाही, त्यामुळं आमदार असतील, खासदार साहेब असतील, पालकमंत्री असतील यांच्याकडं आम्हाला निधी हा मागावाच लागतो. मग ते कुठल्या पक्षाचे आहेत, कोण आहेत असा विषय का नसतो, कारण काम आम्ही जे करत असतो ते नागरिकांचंच काम असतं.